पाटील बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या भावाची म्हणजे भैया पाटील यांची बावडा या ठिकाणी डॉक्टरला बेदम मारहाण. बघा, ही मारहाण कशावरनं झाली, काय झाली, काय कारण त्याचं, त्याची जी क्लिप आहे ती आपल्याकडे आलेली आहे. पण डॉक्टरला मारहाण झाली हे तितकंच खरं आहे आणि भैया पाटील यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. तर काय प्रकार आहे अं, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून <clears throat> मंत्रिमंडळात कार्यरत असलेले हर्षवर्धन पाटील म्हणजे महायुतीच्या जे शिवसेना भाजपची जी युती होती या युती काळामध्ये साडेचार वर्ष आणि त्यानंतर काँग्रेसच्या काळामध्ये इतर म्हणजे साडे अठरा वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करणारे, कॅबिनेट मंत्री म्हणून असणारे हर्षवर्धन पाटील यांना दोन हजार चौदा पासून राजकारणाला यांच्या उतरती कळा लागली आणि त्यांचा सातत्याने पराभव होत गेला. आता हर्षवर्धन पाटील यांचं प्रमुख प्रमुख म्हणजे मुख्य गाव जे आहे, त्यांचं मूळ गाव ते बावडा आहे. या बावडा या ठिकाणी त्यांचे बंधू आणि हर्षवर्धन पाटील एकाच गावामध्ये वास्तव्यास आहेत. म्हणजे बावडा या ठिकाणी ज- भागवत जाधव या डॉक्टर भागवत जाधव यांचं बावडा क्रिटिकल म्हणून हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये जाऊन भैया पाटील यांनी त्या डॉक्टरला मारहाण केली. आता ही मारहाण कशामुळे झाली, काय झाली त्याचं देखील सखोल विश्लेषण, परंतु त्या अगोदर आपण ही जी मारहाण झाली त्या डॉक्टरला ती क्लिप आपण सविस्तर पाहूया.
पाहिलं असेल की भैया पाटील यांनी कसं डॉक्टरला, भागवत जाधव या डॉक्टरला कसे मारहाण केली. म्हणजे बघा, वैद्यकीय सेवा करत असताना आमदार खासदारांचे भाऊ सुद्धा अशा ठिकाणी जाऊन दादागिरी करून आता ही मारहाण पैशासाठी झाली का कशासाठी झाली, मात्र या कारणा याचे पोलीस स्टेशन पर्यंत तक्रार गेलेली आहे. बावडा या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनचं आउटपोस्ट आहे. या ठिकाणी भैयासाहेब पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे डॉक्टरांकडून आणि डॉक्टर असोसिएशननी इंदापूर तालुक्यामध्ये बंद देखील ठेवण्याचं पत्र माननीय तहसीलदार तसंच जिल्हाधिकारी आणि मेडिकल असोसिएशनला दिलेलं आहे की या गुन्हेगारांवरती म्हणजे गुंडांवरती कारवाई करावी अशा आशयाचं पत्र दि-, दि-, दिलेलं आहे. परंतु बघा, <clears throat> मंत्री महोदय, आमदार महोदय यांच्या भावांवरती डॉक्टरांना मारहाण करण्याची वेळ सध्या आलेली आहे. म्हणजे काही कारण असो, म्हणजे सध्या आता डॉक्टर टार्गेट केले जातात. तसंच हे भैयासाहेब पाटील यांनी डॉक्टर टार्गेट केलेला आहे आणि त्याला मारहाण कशी झालेली आहे, जबर अशी मारहाण झालेली आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ते क्लिपमध्ये देखील दिसतंय त्यांना मारहाण क-, क-, करण्यात आलेली. तर आपण आता बघू भैया पाटील यांचा देखील आपण इंटरव्ह्यू घेऊ, मुलाखत घेऊ, त्यांना देखील आपण विचारू की बाबा कशामुळे मारहाण केली, काय झालं, काय सविस्तर कारण काय या गोष्टीचं, काय एवढा रागाचा पारा चढला ते देखील आपण विचारू. परंतु आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.